आपल्याला सर्वांना हे माहिती आहे की जो जीव गेला तो परत येणार नाही. आज हा पुण्यात्मा आपल्यामधून निघून गेलेला आहे. आज अस्ताला गेलेला सूर्य उद्या उगवताना दिसेल. आज अस्ताला गेलेला सूर्य उद्या उगवताना दिसेल, परंतु हा माती आड गेलेला आत्मा आपल्याला दिसणार नाही पुन्हा. म्हणून हे जेव्हा उत्तर कार्य होतील ना, त्यावेळी घरातले नातवंड वगैरे, एवढा मोठा परिवार आहे, निश्चितपणे प्रश्न विचारणार की आजी आपले बाबा कुठे गेले, पप्पा आपले आजोबा कुठे गेले. आपल्याकडे एकच उत्तर असणार, देवा घरी गेले. मग ते पुन्हा पुन्हा प्रश्न विचारणार, केव्हा येणार? आपण निरुत्तर असणार. म्हणून सुंदर असा दास महाराजांचा अभंग आहे. या बापाची व्याख्या सांगायची म्हणजे जीवनात बाप नावाची हस्ती, तिचं महत्व आपल्या जीवनात खूप मोठं आहे महाराज. ज्या दिवशी बाप नावाची चादर आपल्या जीवनातून, आपल्या शिरावरून निघून जाते ना, त्या दिवसापासून आयुष्याची प्रत्येक सकाळ आपल्याला जबाबदारीची जाणीव घेऊन येते. तेव्हा आपल्याला कळतं की बाप काय चीज होती, ज्यांच्यामुळं आपण हे जग पाहिलं किंबहुना या जगामध्ये आलो, त्यांच्याविषयीची भावना काय असावी. बाप स्वाभिमानी बाणा, त्याचा कणखर कणा,
त्याच्या हृदयात सुद्धा लाजालूची संवेदना.
बाप नारळासारखा कठोर असतो. ज्याप्रमाणे नारळ आहे ना कठोर, परंतु आत अमृतासारखं पाणी असतं. बापाचा राग आपल्याला दिसतो, परंतु त्याच्या अंतरात असलेलं प्रेम आपल्याला दिसत नाही महाराज.
एक 4 दिवसापूर्वीची गोष्ट असेल, मला वाटतं मागच्या महिन्याची गोष्ट असेल. मी टिटवाळ्यावरून घरी येत असताना रस्त्यामधून एक गृहस्थ चालला होता. बगलेमध्ये एक झोळी होती, पिशवी होती. ऊन खूप तापलेलं होतं म्हणून रस्त्यामध्ये मी गाडी उभी केली आणि त्यांना सांगितलं, काका आत येऊन बसा. आत बसले. पुढे त्यांच्या माझ्या गप्पा चालू झाल्या. त्यांनी विचारलं, तुम्हाला मुलं बाळं किती, काय किती? मग मी विचारलं त्यांना, तुम्हाला मुलं किती आहेत तुम्हाला? तर त्यांनी सांगितलं 2 मुलं. मग काय करतात? तर एक कॅनडाला असतो आणि एक साऊथ आफ्रिकेमध्ये आहे. आणि मग तुम्ही? मी एकटाच आहे. मग आता कुठे निघाले? तर त्यांनी सांगितलं वृद्धाश्रमामध्ये. मला सांगा, 2 मुलं असून काय फायदा आहे? जागा कुठे शोधली? म्हणून मुलांना एवढं सुद्धा शिकवू नका की ती आपल्याला सोडून दूर जातील. बापाच्या आपल्या जीवनामध्ये आपल्यासाठी बापाचं कर्तव्य काय तो पूर्ण करत असतो. म्हणून राग स्वर दे मला. त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना
हिऱ्या मोत्याचा
रुबाब. अशी बापाची ख्याती आहे महाराज. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. मित्र, आई रडून मोकळी होते, परंतु बाप रडत नाही. आईजवळ अश्रूंचे पाट आहेत, परंतु वडिलांजवळ संयमाचे घाट आहेत महाराज. आई रडून मोकळी होते. आईचं कर्तव्य काय आहे? सकाळी नाश्ता करून देईल, दुपारचं जेवण करून देईल, संध्याकाळचं जेवण करून देईल, परंतु जीवनाची शिदोरी करून देणारा फक्त एकच, तो म्हणजे बाप. म्हणून सुंदर असं वर्णन या कवितेमध्ये कवी करतो. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो हा पाया तेव्हा
कोसळते घर.
वा.
उला ढाली तो करीतो फक्त आपल्या घरासाठी, शिव्या शाप या जगाच्या
घेतो आपुल्याच माती. आणि असा बाप, मुली किती? 3 मुली. मित्र, बाप आणि मुलगी यांचं खूप मोठं नातं आहे. आता एक मुलगी तर आमच्या गावात आमचं आहे, आमचे सहकारी भगवान पाटील यांच्याकडेच समजा सोयरे संबंध झाला आणि त्यांच्यामुळे आजचा हा कार्यक्रम, त्याबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद. मुलगी आणि बाप यांचं खूप मोठं नातं आहे महाराज. बाप मुलीवर आणि मुलगी बापावर खूप. जीवनामध्ये बाप फक्त एकदाच रडत असतो, लक्षात ठेवा मुलींनो. ज्या दिवशी बाप गेला ना त्या दिवशी तुमचं माहेर संपलं, आणि ज्या दिवशी मुलगी सासरी गेली ना बापाचं प्रेम संपलं महाराज. जीवनामध्ये बाप कधीच रडत नाही, फक्त तो एकदाच रडतो. केव्हा रडतो? जेव्हा मुलगी लग्न मंडपामधून जेव्हा जात असते ना तेव्हा त्याला अश्रू अनावर होतात. एका मंडपाच्या खांबाला पाठ टेकून मुसमुसत रडत असतो, त्याचं नाव बाप आहे महाराज. आपण समजायचं की निश्चितपणे हा बाप आहे महाराज, फक्त आपल्या मुलीसाठी तो रडतो जीवनामध्ये. कारण त्याचं आहे. साधा आपण बँकेमध्ये गेलो चेक लिहिण्यासाठी तर एखाद्याने पेन मागितला तर आपण देतो आणि सांगतो, ए बाबा चेक लिहून झाल्यानंतर पेन दे. मग 20 वर्ष तळ हाताप्रमाणे फोडाप्रमाणे वाढलेली पोरगी दुसऱ्याच्या ताब्यात देताना त्याच्या होणाऱ्या यातना निश्चितपणे त्या बापाला कळतात. तो बाप महाराज त्या मुलीकरता एकदाच अश्रू डाळतो. म्हणून सुंदर कवी लिहून जातो, बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी.
असा हा बाप मुलांसाठी अतोनात प्रयत्न करतो नाही का? म्हणून कोणाच्या कार्यामध्ये, कोणाच्या लग्नामध्ये गेल्यानंतर आपल्याला नाना प्रकारच्या खोड्या दिसतात नाही का, अन्न नाही बरोबर, पण त्या अन्नासाठी तो बाप किती कष्ट करत असतो. त्या जागेवर आपल्याला ठेवा म्हणजे कळेल. आणि बापाची किंमत बाप हो झाल्याटाली कळत नाही. जीवनामध्ये दोन गोष्टींना घाबरलं पाहिजे, एक बाप आणि एक पाप. या दोन गोष्टींना जर घाबरलं तर निश्चित जीवनाचं सोनं झाल्याटाली राहणार नाही. म्हणून असा हा बाप या घरामधून गेलेला आहे. या मुलांसाठी एक प्रश्न असेल निश्चित का यापुढे बाबा कुणाला म्हणावं? सोडून गेले बाबा मायले कराना, मायले कराना, मा सोडून गेले बाबा मायले कराना, बाबा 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 म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी कुणाला.
सोडून गेले बाबा माय लेकराला, सोडून गेले बाबा माय लेकराला,
बाबा बाबा
बाबा बाबा म्हणू मी कुणाला, बाबा म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी कुणाला.
सोडून गेले बाबा माय लेकराना, सोडून गेले बाबा माय लेकराना, बाबा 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 बाबा
म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी कुणाला, म्हणू मी कुणाला.
बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी,
बाबा तुम्ही आमच्यासाठी, बाबा तुम्ही आमच्यासाठी
कष्ट केले फार, कष्ट केले फार,
कष्ट केले फार, कष्ट केले फार.
बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, बाबा
तुम्ही आमच्यासाठी केले फार, बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार.
सोडूनिया गेले बाबा सारा परिवार, सोडूनिया गेले बाबा सारा परिवार.
सोडून गेले बाबा सारा परिवार, सोडून गेले बाबा सारा परिवार.
सोडूनिया गेले बाबा बाबा सोडूनिया गेले बाबा माय लेकरांना.
बाबा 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 म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी कुणाला.
लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला.
लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला.
लेकी सुना रडत बसती, लेकी बहिणी रडत बसती, लेकी सुना रडत बसती, लेकी बहिणी रडत बसती.
लेकी सुना रडत बसती, लेकी बहिणी रडत बसती, लेकी सुना रडत बसती, लेकी बहिणी रडत बसती.
काना कोपऱ्याला.
लेकी सुना, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला. आठवण येते बाबा त्याच घडीला, आठवण येते बाबा त्याच घडीला.
आठवण येते बाबा त्याच घडीला, आठवण येते बाबा त्याच घडीला.
सोडून गेली बाबा माय लेकरांना, सोडून गेली बाबा माय लेकरांना.
बाबा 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 म्हणू मी कुणाला, बाबा बाबा म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी कुणाला.
जयदास म्हणे बाबा आणि आई, जयदास म्हणे बाबा आणि आई,
जयदास म्हणे बाबा आणि आई, जयदास म्हणे बाबा आणि आई.
वहीचं पूर्ण पान भरलेला एवढा परिवार या ठिकाणी आहे, परंतु बाबा गेल्यात ना, आई आहे ना, आईच्या डोळ्यात अश्रू येऊ देऊ नका. कारण जयदास म्हणे बाप आणि आई, आई वडिलांसारखे दैवत नाही. म्हणून दास ना बघा बाप कसा असतो. माया ममतेची तू छाया, होता उभा घराचा पाया. माया ममतेची तू छाया, होता उभा घराचा पाया. का सोडून गेला मला, ये ना बाबा,
ये ना बाबा झालास का परका, ये ना बाबा, ये ना बाबा झालास का परका, ये ना बाबा, ये ना बाबा झालास का परका.
आला दिवस उजाडला, हात कालाने हो केला, नजर भिरभिरते घराला, ये ना परतून घराला. बाबा ये,
बाबा ये, बाबा ये, बाबा ये.
आला दिवस उजाडला, हात कालाने हो केला, नजर भिरभिरते दाराला, ये ना बाबा परतून घराला, ये ना
बाबा ये, बाबा ये, बाबा ये.
सारे बोलवी रे तुला,
ये ना बाबा, ये ना बाबा झालास का परका, ये ना बाबा, ये ना बाबा झालास का परका.
होता तुझा मला आधार, घर झालं या बेजार, दूर गेलास तू रे फार, सांगा कुठे तुला शोधणार. बाबा
ये, बाबा ये, बाबा ये, बाबा ये.
तुझा छकुला बोलविते तुला,
ये ना बाबा, ये ना बाबा झालास का परका, ये ना बाबा, ये ना बाबा झालास का परका, ये ना बाबा, ये ना बाबा झालास का परका.
जीवा पार तुला विना आता आठवण येते मला, ठेवून उपाशी तू स्वतःला, खाऊ घालत होतास मला. बाबा रे,
बाबा रे, बाबा रे, बाबा रे.
जीव अपार तुला विना आता आठवण येते मला, ठेवून उपाशी तू स्वतःला, खाऊ घालत होतास मला.
बाबा रे, बाबा रे, बाबा रे.
कसा फेडू या उपकाराला, ये ना बाबा,
ये ना बाबा झालास का परका, ये ना बाबा, ये ना बाबा झालास
बाबा.
झालाच का परका,
झालाच का परका.
म्हणून जयदास म्हणे बाबा आणि आई, जयदास म्हणे बाबा आणि आई,
या बाबांच्या
जयदास म्हणे बाबा आणि आई, जयदास म्हणे बाबा आणि आई,
बाबा आई सारखे दैवत नाही, बाबा आई सारखे दैवत नाही,
बाबा आई सारे दैवत नाही, बाबा आई सारखे दैवत नाही,
बाबा आई सारखे दैवत नाही, सोडून गेले बाबा सोडून गेले बाबा, सोडून गेले बाबा, माया लेकरांना, बाबा बाबा बाबा
बाबा म्हणून मी कुणाला, बाबा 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 म्हणून
बाबा
म्हणून मी कुणाला,
मी
कुणाला.